नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये या ठिकाणी दहा हजार किलो मिसळ तयार करण्यात येत आहे. यस, तुम्ही खरं ऐकताय, दहा हजार किलो मिसळ. आणि ही मिसळ तयार करतात आहे आंतरराष्ट्रीय शेफ विष्णू मनोहर, जे आता आपल्या समोर आहेत. हे आहेत आंतरराष्ट्रीय शेफ विष्णू मनोहर, जे या ठिकाणी दहा हजार किलो मिसळ तयार करतात आहे. आणि त्यांची ही भव्य अशी कढई, ज्या कढईमध्ये ही मिसळ तयार होती आहे. विष्णूजी, आज चौदा तारीख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि आपण गेल्या वर्षी सुद्धा अशाच ठिकाणी हीच मिसळ केली होती, परंतु ती मला वाटतं सहा हजार किलो होती.
हो हो हो, आता ही दहा हजार किलो होते.
आता तुम्ही दहा हजार किलो करताय. आणि काय काय मटेरियल आता किती लागतंय?
आता यामध्ये तेल जे आहे जवळपास चाळीस डबे तेल आहे आणि दोन हजार किलो मटकी आहे, कांदा जवळपास आठशे किलो आहे, दोनशे किलो आलं, दोनशे किलो लसूण, त्याच्यानंतर बाकी सगळे मसाले सहाशे सातशे किलो आहे आणि पाणी आहे आणि ब्रेड आहे, मिसळ आहे.
तुमची किती जणांची टीम काम करते?
सध्या इथे आमचे आठ लोक काम करतायत आणि मेन स्ट्रीमवर तीन लोक काम करतायत.
हां, अच्छा, बॅक ऑफिसला आठ जण आहेत, म्हणजे मसाला वगैरे तयार करणे हे सगळे आहेत.
बॅक ऑफिसला आठ लोक. हां हां हो.
आणि मिसळ तयार करायला किती वेळ लागणार? आता वाजलेत किती?
आता वाजले किती? आता साधारण तीन वाजले, तर साडेसहा सातपर्यंत मिसळ तयार होऊन जाईल.
तीन. मिसळ तयार होईल म्हणजे साधारणतः चार ते पाच तास, पाच तास नक्की लागणार आहे.
नक्की लागतात
आणि आता पहाटे तीन वाजलेले आहेत, सात वाजता तुम्ही आम्हाला मिसळची चव देणार.
बिलकुल. झणझणाट झण झणझणाटेदार मिसळीची चव देणार.
मित्रांनो, आता बघूया ती प्रोसेस, मिसळ कशा पद्धतीने तयार होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एकता मिसळ तयार करण्यात येत आहे, जी एक लाख लोकांना पुरेल अशा पद्धतीची ही दहा हजार किलो मिसळ तयार होत आहे. आणि ही भव्य कढई, ह्या कढईचा आकार बघा, या कढईच्या मध्ये हे जे लोक थांबलेले आहेत हे किती छोटे दिसत आहेत. मित्रांनो, हे आहे पुणा स्टेशनवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. आज चौदा तारीख असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झालेले आहेत. आपण बघू शकतो हे सर्वजण या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सर्वजण पुष्पहार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
ही तयार होतीये भव्य दिव्य अशी misal. ही misal जी तयार होतीये आता आपण बघतोय. बस, हे घ्या, ठीक आहे. हा येत आहे कांदा, यामध्ये कांदा टाकला जातोय. बादली बादलीने आप आपण चमच्याने किंवा छोट्या छोट्या मापाने कांदे मसाले टाकत असतो. इथं बादली बादली भरून कांदे टाकले जात आहेत. हा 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 दोन पातेले भरून हा जो कांदा स्मॅश केलेला आहे हा टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. थोडं इकडं. आहा. आणि ही आता येत आहे हळद. आ हा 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 भव्य अशी मिसळ आणि त्यात टाकण्यात येणार भव्य अशी हळद. आता थोडासा याला रंग यायला लागलेला आहे हळदीमुळं. हा जो उलथना आहे, ज्याला आपण कलशा किंवा परतणी म्हणतो, याची साईज सुद्धा बघण्यासारखी आहे. दोन्ही हातांनी त्याला पूर्ण ताकद लावून परतावे लागतं. चला, आणि आता हे लाल तिखट आलेलं आहे. हळदीनंतर लाल तिखट.
आणि आता ह्या जो मसाला आणि मिरचीचा जो फ्लेवर येतोय, जो ह्याच्यातला त्याचा आरोमा जो आहे आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता ह्या मिसळला पूर्ण रंग आलेला आहे आणि हळूहळू आपण बघत आहोत याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तो वरती तेलाचा तवंग जो आहे हा यायला लागलेला आहे. त्यामुळे आता आपण जे म्हणतो की मटकी उकळल्यानंतर हे तेल आता वेगळं व्हायला लागलेलं आहे. आता साधारणतः जवळजवळ एक तास झालेला आहे आपण सुरू करून आणि तुमच्या मिसळला एक चांगली तर्री सुद्धा आलेली आहे.
तासभर झालेला आहे. हां, हो,
आता काय स्टेजवर आहे?
अजून एक दहा मिनटं ह्याला लागेल. थोडासा एक अजून कच्चा स्मेल येतो आहे, तो गेल्यानंतर यामध्ये पाणी जाईल आणि पाण्याला उकळी आल्यानंतर मग इतर मसाले, आलं आणि सगळ्यात शेवटी मटकी.
आलं.
आणि मटकी ज्यावेळी आम्ही टाकू तर त्यावेळी पूर्ण ज्वाला जी असते ती बंद केल्या जाईल. नाहीतर होतं काय, over the period of four hours त्या मटकीची पूर्ण डाळ होते.
आणि आता येत आहे हा misal मसाला, हळद, मिरची आणि त्यानंतर आलेला आहे हा misal मसाला. मिसळमध्ये वारंवार पाणी टाकलं जातं, टप्प्याटप्प्याने पाणी टाकण्यात येतं, कारण की मसाला हा व्यवस्थित भाजला जावा, तयार व्हायला पाहिजे. त्याकरता आता हा संपूर्ण मसाला तयार करण्याचं काम जे आहे हे सुरू आहे. मस्तपैकी आता ही misal उकळलेली आहे. मिसळचा मसाला जो आहे हा उकळलेला आहे.
ठीक आहे.
भरपूर असं पाणी आता यामध्ये टाकलं जात आहे. बादली बादली भरून पाणी टाकलं जात आहे. पाणी सप्लाय चेन जी आहे ही व्यवस्थित सुरू आहे. एका भव्य कढईतनं दुसऱ्या भव्य कढईत हे पाणी शिफ्ट केलं जात आहे. एकीकडनं भरलेल्या बादल्यांची साखळी चालू आहे तर दुसरीकडनं रिकाम्या बादल्या परत भरण्यासाठी पाठवल्या जात आहेत. मित्रांनो, दहा हजार किलो misal जी तयार होतीये ती आता आपण बघत आहोत. आताशी आपण अर्ध्या टप्प्यावर आलेलो आहोत. मित्रांनो, पुढचा टप्पा बघण्यापूर्वी आपलं खादाड बांड्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की लवकरच आपल्याला एक लाखाचा जो टप्पा आहे हा पूर्ण करायचा आहे. दहा हजारचा टप्पा आत्ताच आपला पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आपलं खादाड बांड्या चॅनल सबस्क्राईब करा.
मी खरं तर तुमचं अभिनंदन करो की करतोय की लवकरच तुमचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि लवकरच ह्यासाठी की वर्षभरात ते झाले आणि ते ऑर्गॅनिकली झाली, हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण अदरवाईज तर तसे हे बरेच प्रयोग असतात.
झालेत पूर्ण
आणि एक लाखाचं तुमचं टार्गेट लवकरात लवकर पूर्ण होईल अशी देवाकडे आणि तुमच्या सगळ्यांकडे प्रार्थना आहे की तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
टार्गेट आहे. मित्रांनो, एकता misal बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आपण आमचं खादाड बांड्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. पुण्यामध्ये कशा पद्धतीने ही दहा हजार किलोची एकता misal तयार झाली आहे हे आता आपण बघणार आहोत. आता साधारणतः पाच वाजत आलेले आहेत आणि पाच वाजता आपण बघत आहोत या मिसळची पाण्याची जी लेवल आहे ही मॅच झालेली आणि तर्री मिसळमधला सगळ्यात चवदार वस्तू म्हणजे तर्री व्यवस्थित वेगळी झालेली आहे. आणि आता आपण अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. विष्णू सर, जवळजवळ दोन तास झालेले आहेत, आता पाच वाजत आलेले आहेत. आता आपण कुठल्या टप्प्यावर आहोत?
आता यामध्ये मोड आलेली जी मटकी आहे ती टाकण्याची वेळ आलेली आहे आणि ती झाल्यानंतर एक तासामध्ये मिसळ तयार होईल.
आपण मटकी साधारणतः किती वेळ भिजवलेली आहे किंवा?
मटकी भिजवण्याची या पद्धती दोन आहेत. एक पहिले दोन तास तीन तास भिजवून ती बाहेर काढायची, थोडी वाळल्यानंतर पुन्हा तिला भिजवायचं, बाहेर ठेवून दोन तीन तास बाहेर ठेवून पुन्हा भिजवायचं आणि पुढचे मग सहा तास त्याला मोड आणायचे.
ओके, म्हणजे आता ही जवळजवळ आठ तासाची प्रोसेस मटकीला झालेली.
आठ तासाची आठ तासाची प्रोसेस झालेली आहे, त्याच्यामुळे तिला वास येत नाही.
ओके. आणि आता ही जी वरती तर्री आलेली आहे आपण बघतोय, म्हणजे आता ही मसाला जो आहे तर्री मसाला तो तयार झालेला आहे, पूर्ण तयार.
हो, तयार झालेला आहे.
आणि या ठिकाणी आता मिसळमध्ये टाकण्यासाठी मटकी जी आहे ती तयार आहे, जी आठ तास प्रोसेस केलेली आहे. मोड आलेली मटकी. वा,
जय भीम.
काय कमी जास्त सर?
काही नाही, आता थोडंसं मीठ हवं आणि त्यानंतर एक दहा पंधरा मिनटं त्याला दम मिळाला की रेडी.
ओके ओके.
येस.
आणि आता यामध्ये मीठ टाकलं जात आहे. आपण नेहमी चमचा आणि मीठ टाकत असतो, इथं घमेले भरून भरून मीठ टाकलं जात आहे. आतापर्यंत साधारणतः दहा किलो मीठ यामध्ये टाकण्यात आलेलं आहे.
आणि आता हे यामध्ये आलं जे आहे, आलं टाकलं जात आहे. आल्याची पेस्ट तयार करून ठेवलेली आहे, ती आता ॲड केली जाते. वाव.
जल्दी लो ना, ए फटाफट ले, फटाफट. क्या देख रहा हूँ वहां पे? ले फटाफट. गाडीमध्ये आता चालेल, मी चालत होतो. दोन तीन दोन.
ए ऋषिकेश, इकडे ते.
प्रॉपर पोजीशन मिलने के बाद मैं बोलता हूँ.
आता ही misal प्रॉपरली उकळू लागलेली आहे.
ओके, ले. चला, मटकी टाका.
घ्यायचं सर? सर, आता सहा वाजले, जवळजवळ तीन तास झालेले आहेत. काय कंडिशनवर आहे आता?
कंडिशन बघा, या तरीचा महापूर इथे झालेला आहे. समुद्रासारखं हे सगळं प्रकरण झालेलं आहे. आणि आता मटकी टाकणार, खालच्या काड्या पूर्ण काढणार आणि फक्त निखाऱ्यावर पुढचे एक तास जी आहे ती मटकी शिजेल आणि misal तयार.
तयार, खायला तयार.
Thank God.
आणि आता या मटकी टाकली जाते. आणि आता या मटकी टाकली जाते, फायनल स्टेज. आणि वरती बघू शकतो आपण उजेड उजाडू लागलेला आहे. वाव.
आणि आता मटकी टाकल्यानंतर ही जी धग आहे ही कमी केली जाते.
आगीची धग कमी करतो. धग म्हणजे काय, आता फक्त कोळशावर शिजेल. ही जी जळतील जळ जळणारी लाकडं तुम्हाला दिसतात, ही जळणारी लाकडं आता काढल्या जातील बाहेर आणि नुसत्या कोळशावरती मटकी जी आहे ती शिजेल.
ओके.
That's it.
संपूर्ण लाकडं जे आहेत ती काढली जात आहेत. चौदा तारखेची पहाट झालेली आहे. आपण बघतोय काल रात्रीपासून आपण या ठिकाणी misal तयार करतोय आणि ही misal आता तयार होत आली आहे. एकता misal तयार झालेली आहे.
ओढून घ्या तिकडं आणि मिनिमल ठेव, मिनिमल. चला चला चला, ये बात ये बात, या या. जडवाला कुठे?
आणि या मिसळवर शेवटचा जो तडका दिला जातो तो म्हणजे कोथिंबीर. फायनल टच या मिसळचा.
आणि ही फायनल टच कोथिंबीर.
मी ममता काळे, मुंबई अ, पुणे, नागपूरहून आलेली आहे आणि अ, ब- सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. आणि अतिशय मी त्यानिमित्ताने जी मिसळ विष्णूजींनी केलेली आहे, अ, मी टेस्ट केली, अतिशय उत्तम चवीची झालेली आहे. आणि आमचे विष्णूजी नेहमीच अन्न हे पूर्ण ब्रह्म उदरभरण नोहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म या उक्तीप्रमाणे अम, अतिशय मन लावून अ, नेहमी क करत असतात आणि अ, सगळ्यांचं प्रेम, मोठ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतात आणि परमेश्वराची त्यांच्यावर अत्यंत कृपा आहे आणि अतिशयच छान भावनेने ते करत असतात आणि ती सगळी चव त्या पदार्थात उतरते, त्यामुळे तो पदार्थ अप्रतिम बनतो.
मित्रांनो, आता आपण सात वाजलेले आहेत, तीन वाजल्यापासून मिसळ तयार करतोय, आता सात वाजलेले आहेत. सर थोडेसे रिलॅक्स झालेत कारण की मिसळ तयार झालेली आहे. आता मटकी वगैरे टाकून झालेली, आपण प्रोसेस पाहिली. सर, आता मिसळ तर तयार झाली, आता त्याच्यासाठी तुम्ही फरसाण किती वापरलं आणि पाव किती लागणार आहेत?
हे बघा, दहा हजार लिटर तर मिसळ आहे, तर त्यासाठी कमीत कमी चार ते पाच हजार किलो फरसाण लागेल आणि पाव प्रत्येकी दोन जर पकडले तर दोन एक लाख पाव लागतील लागतील
पाव लागतील म्हणजे साधारणतः एक लाख लोकांचं टार्गेट टार्गेट असतं.
एक लाख लोकांचं टार्गेट आहे. हो,
आणि आता साधारण आठ सात वाजलेत, म्हणजे खायला किती वाजता मिळत आहे?
बरोबर. काय नाही, साडेसात पासून आता लोक येतील तर तेव्हापासून मिसळ तयार राहील खायला. आणि मागच्या वेळी पाच वाजता संपली होती
<laughs> हो, ह्याच्या फुलेवाड्यातली संध्याकाळी पाच वाजता संपली होती.
फुलेवाड्यातली, पाच वाजता संपली होती.
मित्रांनो, एक लाख लोकांसाठी पुरेल एवढी मिसळ आहे. सकाळी साडेसातला केली होती फुलेवाड्यावर, फुले मा महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त. ती संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालली होती. आज बघूयात किती वाजतात, किती लोक इथं मिसळचा आस्वाद घेतात. धन्यवाद सर. तुमची मिसळ मागच्या वर्षी सुद्धा आपण इथं ट्राय केलेली आहे, या वर्षी सुद्धा मिसळ ट्राय करतोय, अप्रतिम टेस्ट असते. धन्यवाद,
धन्यवाद. आणि खादाड बंड्या या तुमच्या अपकमिंग चॅनेलला खूप लवकरच लोकप्रिय अशी ती झालेली आहे, त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही खादाड बंड्या बघत असाल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर कराल ना. जसं आपण सगळं शेअर करतो, सुख दुःख जेवण, तसं आमचं चॅनलही शेअर करा. नमस्कार.
thank you.
ये.